पिंपळनेर येथील श्री समर्थ सद्गुरू खंडोजी महाराज यांचा एकशे शहाण्णव्या पुण्यतिथी व नामसप्ताह निमित्ताने होणाऱ्या कुस्तीची दंगल व पारंपरिक आदिवासी नृत्य सादरीकरणासाठी येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे पिंपळनेर पुण्यनगरीत स्वागत.
एकशे शहाण्णव वर्षापासून खंडोजी महाराजांची यात्रा पिंपळनेरला दरवर्षी सातत्यानं भरते आहे. या यात्रेच्या निमित्तानं पिंपळनेरच्या आजूबाजूचे त्या ठिकाणी भक्त त्या ठिकाणी येतात. त्याचबरोबर पिंपळनेर पुरतेच नाही तर या आपल्या उत्तर महाराष्ट्रातले, गुजरातले मोठ्या प्रमाणामध्ये भाविक त्या ठिकाणी दर्शनासाठी येतात आणि दर्शनासाठी येत असताना त्या ठिकाणी त्यांच्याबरोबर मोठ्या प्रमाणामध्ये कलाकार, आदिवासी बांधव किंवा इतर समाजाचे जे कलाकार आहेत ते कलाकारसुद्धा त्या ठिकाणी येतात आणि दरवर्षी सांस्कृतिक कार्यक्रम मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी होतात आणि त्यांच्यामधून स्पर्धा घेतल्या जातात आणि स्पर्धकांना मोठ्या प्रमाणामध्ये बक्षिसं दिली जातात. त्याचबरोबर त्या ठिकाणी दरवर्षी खंडोबाच्या यात्रेच्या निमित्तानं त्या ठिकाणी कुस्तीचे सामने त्या ठिकाणी भरवले जात आहेत आणि सातत्यानं खंड न पडता ह्या सर्व क्रीडा स्पर्धा आणि सांस्कृतिक कार्यक्रम त्या ठिकाणी होतात. लाखो भाविक त्या ठिकाणी त्या यात्रेला येतात, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये दर्शन घेतात, आपले मन्नत मागतात आणि अशा पद्धतीनं त्या ठिकाणी येणाऱ्या माणसाचे ज्या मनोकामना असतात त्या ठिकाणी आराधना केल्यानंतर ते पूर्ण होतात. अशा पद्धतीचे भावना लोकांमध्ये आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये यात्रा त्या ठिकाणी भरते. या खंडोजी महाराजांच्या यात्रेच्या निमित्तानं सर्व भाविकांना आणि जनतेला मी मनापासून शुभेच्छा देतो.